हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाच्या ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्र मित्रांनो, आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. दुपारी तीन वाजून चौदा मिनिटानंतर सप्तमी तिथीला सुरुवात. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे शततारका नक्षत्र. मध्यरात्री एक वाजून बावीस मिनिटानंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. रात्री नऊ वाजून एकतीस मिनिटानंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी तीन वाजून चौदा मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्रीनंतर दोन वाजून नऊ मिनिटांनी नन वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मेष राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असणार आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चार मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आपल्या नित्य पूजेसाठी जो लागणारा संकल्प आहे तो आपण आता सोडायचा आहे. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे सोमवार वासरे शततारका नक्षत्रे वज्रयोगे तैतिल करणे षष्टी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरित राशी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा करिष्ये एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. घटस्थापित कुलदेवता पूजनम एवं घट विसर्जन तदनंतर करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प जो आहे तो संपलेला आहे. तेव्हा या साठी आपले उजव्या हातावर जे तळहातावर संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी तीन वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. तेव्हा या वेळेपर्यंत हा संकल्प आपल्यासाठी चालणार आहे. पण यानंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये यात धार्मिक विधी आणि मुहूर्त त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत मित्रांनो. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस जानेवारी दिनांक तीन, चार, पाच, सहा आणि आठ. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस आणि सव्वीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अठरा, एकवीस जानेवारी दिनांक तीन, सहा आणि आठ. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अठरा, एकवीस, बावीस जानेवारी दिनांक चार आणि पाच. गृह प्रवेशासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अठरा, एकवीस, बावीस जानेवारी दिनांक तीन, चार, सहा आणि आठ. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस जानेवारी दिनांक दोन, तीन, चार आणि वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अठरा, एकवीस जानेवारी दिनांक तीन, चार, सहा आणि आठ. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक एक. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता, पण केवळ शिवलिंगाची वा त्यांच्या अवताराची आपण करू शकता. यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक अठरा, एकवीस, सत्तावीस जानेवारी दिनांक चार, आठ, तीन, चार आणि आठ.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्म कुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार वा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडून, तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो चंपाषष्ठी. या चंपाषष्ठीचा जो विधी आहे हा विधी माझा स्वतंत्र व्हिडिओ आपण पाहू शकता. घट विसर्जन कसे करायचे, जे घटस्थापना आपण प्रतिपदेला आपल्या कुळदेवते पुरुष कुळदेवतेची केलेली आहे त्यांची सकाळची सूर्योदयानंतरची जी काही पूजा आहे ती विधिवत आपण अभिषेकयुक्त करायची नेहमीप्रमाणे. सहाव्या दिवसाची माळ सोडायची आणि महानैवेद्य वगैरे दाखवून, महानैवेद्यामध्ये आपणास माहीत असेल मित्रांनो, बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, त्या वांग्यामध्ये नवीन कांदा आणि लसणाची नवीन पात आपल्याला टाकायची आहे, लसूण वगैरे, आणि या पद्धतीने आपल्याला ते चांगले गावठी असे वांग्याचे भरीत तयार करायचे. तर वांग्याचे भरीत आणि बाजरीची भाकरी हा नैवेद्यातील महत्वाचे दोन पदार्थ आहेत मित्रांनो, खंडोबासाठी म्हणा किंवा आमच्या वीरभद्रासाठी म्हणा. घट पण यामध्ये एक लक्षात ठेवा, घट विसर्जन दुपारी तीन वाजेच्या आत करायचे, म्हणजे तुम्ही सायंकाळी कुठल्याही प्रकारचा हा प्रोग्राम करू शकणार नाही, कारण तिथी संपते तीन वाजेपर्यंतच तिथी आहे चंपाषष्ठी, नंतर सप्तमी सुरू होते. त्यामुळे आपल्याला सकाळच्या विधीमध्येच आपल्याला हा विधी आटोपायचा आहे. मित्रांनो, या वेळेपर्यंत घबाड योग देखील आहे, म्हणजे अत्यंत उत्तम योग. काही प्रॉब्लेम, जे काही काम आपण हाती घ्याल ते आपल्याला यशस्वी करेल किंवा त्यात यश प्राप्त होण्याची जास्त शक्यता. सप्तमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील या तिथीवर, तर कृपा करून आपण त्यांच्या नावाने श्राद्ध कर्म करायचे विधिवत, ते घरी करा किंवा आपल्या तीर्थक्षेत्री करा कुठल्याही, पण पंडितजीच्या माध्यमातून करायचं आहे आणि पिंडदान युक्त असं करायचं. अग्नि पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही यज्ञ या कर्मकांड करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे, पण आपली नित्य सेवा नित्य पूजा यासाठी या वेळेचा काही संबंध नसतो मित्रांनो, ती आपल्याला सुरूच ठेवायची आहे. कारण तुम्ही परत म्हणाल की मग विसर्जन कसे करायचे, असे नाही.
देवपूजा वगैरे सगळे आपण करू शकता, विसर्जन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. हा वेळ आहे साडेसात ते सकाळी नऊ वाजेपर्यंत आहे. या काळात जर महत्वाची जी कामे आहेत ती जर आपल्याला रखडत असेल काही कुठली, तर ती या वेळेपेक्षा इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. कारण राहू आपल्यासाठी फेवरेबल नसल्याने आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. फेवरेबल असेल तर अवश्य आपली कामं पुरे होतील. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.